घेता नाम विठोबाचे पर्वत जळतील पापांचे. आपण जेव्हा प्रभूचं स्मरण करतो त्यावेळी आपल्या जीवनामध्ये असलेली सर्व पापे जळून जातात आणि पाप हेच दुःखाचं मूळ कारण असतं. आणि हे दुःख जर आपलं नष्ट करायचं असेल तर आपलं पाप नष्ट झालं पाहिजे आणि हे पाप नष्ट करण्याचं काम नामस्मरण करतं. परंतु जेव्हा आपण नामस्मरण करत असतो त्यावेळेस नामस्मरणामध्ये आपलं मन एकाग्र होत नाही, चित्त एकाग्र होत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर ते आपलं चित्त एकाग्र न होण्याची कारणे आणि त्याच्यावर काही उपाय करता येतील याचं चिंतन आपण या व्हिडिओमध्ये करूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या मनामध्ये सतत विचारांचा गोंधळ असतो, हे मुख्य कारण आहे की ज्याच्यामुळे आपलं नामस्मरणामध्ये चित्त एकाग्र होत नाही. कधीकधी आपण भूतकाळाचे विचार करत असतो की जे घडून गेले, निगेटिव्ह गोष्टी असतात, माझ्या जीवनामध्ये असं घडलं होतं, माझ्या जीवनामध्ये तसं घडलं होतं, आणि आपण त्याच्यामध्ये उगाचच आपण त्या गोष्टींचं चिंतन करत असतो. कारण ज्यावेळी आपण निगेटिव्ह विचार करत असतो त्यावेळेस एका विचारापाठीमागे दुसरे विचार लगेचच कनेक्ट होतात आणि खूप सारे निगेटिव्ह विचारांचा गोंधळ आपल्या डोक्यामध्ये सुरू होतो. आपण जेव्हा सकारात्मक विचार करतो त्यावेळेस खूप कमी विचार येतात आणि नकारात्मक विचार करतात त्यावेळेस विचाराबरोबर विचार, खूप सारे विचार आपल्या मनामध्ये येत असतात. आपण भूतकाळाच्या विचारामध्ये गुंततो, कधीकधी भविष्याची चिंता करतो, त्याचे विचार आपल्या डोक्यामध्ये खूप सारे असतात. त्याच्यानंतर काळजीचे विचार असतात, आपल्या मनामध्ये खूप काळजी असते, ताण असतो. त्याच्यानंतर आपण खूप साऱ्या योजना करत असतो, प्लॅनिंग करत असतो आपण की आपल्याला आत्ता हे करायचं, नंतर ते करायचं, नंतर ते करायचं, हे सगळं सारं होत असतं. त्याच्यामुळे चिंता मनामध्ये निर्माण होते. चिंता झाली की नाही की आपल्या मनामध्ये खूप सारे विचारांचा गोंधळ आपल्या मनामध्ये सुरू होतो आणि सतत विचार आपल्या मनामध्ये सुरू असतात त्याच्यामुळे. आणि त्यामुळे जेव्हा आपण नामस्मरण करायला बसतो त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये हे सारे विचार येतात. कधी भविष्यकाळाचे विचार येतात, कधी भूतकाळाचे विचार येतात, तर कधी ताणतणाव आलेला असतो ज्या गोष्टींमुळे त्या गोष्टींचे विचार येतात. कधी आपल्या मनामध्ये प्लॅनिंग सुरू असतं की मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, ते विचार सुरू असतात. याच्यामुळे काय होतं, आपण जेव्हा नामस्मरण करायला बसतो त्यावेळेस ते विचार आपल्या सतत डोक्यात असतात. कधी कधी बघा आपण नामस्मरण करायला बसतो, आपण महिला वर्ग तर जास्तीत जास्त नामस्मरण करायला बसतो आणि आपल्याला काहीतरी काम आठवतं पटकन की हां माझं ते राहिले काम, अरे मी विसरलेच होते. आणि आपण काय होतं, जेव्हा शांत बसतो त्यावेळेस आपल्याला हे सगळं आठवायला लागतं. मग आपण पटकन तिथून उठतो आणि आपल्याला म्हणजे जरी समजा आपण ठरवलं की आता नामस्मरण करायचं, पण आपल्याला ते काम जर आठवलेलं असेल तर सतत त्या कामाविषयी विचार आपल्या मनामध्ये सुरू राहतात आणि आपलं नामस्मरणामध्ये मग तिथं मन एकाग्र होण्याऐवजी आपलं मन तुटतं आणि आपण त्याच विचारामध्ये गुंतून जातो आणि आपलं नामस्मरण होत नाही. मग याच्यावर उपाय काय करायचा? ओव्हर थिंकिंगवरती सुरुवातीला काय करायचं, 1-2 मिनटं खोल श्वास घ्यायचा. जेव्हा आपण नामस्मरण करायला बसतो त्यावेळेस दीर्घ श्वास घ्यायचा, खोल श्वास घ्यायचा. नंतर काय करायचं, श्वास आत घ्यायचा आणि बाहेर जाणारा जो आवाज आहे, श्वास आत घेतो आणि बाहेर सोडतो, त्याच्यामध्ये जो आवाज येतोय ना त्या आवाज आवाज ऐकायचा, त्या श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं, मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा. कारण काहीतरी आपण डायरेक्ट नामस्मरण करायला बसलो तर आपलं चित्त एकाग्र होत नाही. मग त्यासाठी अशा काही गोष्टी ज्या आहेत, ज्या स्थूल लेवलला आहेत, त्याच्याकडे जर आपण एकदा लक्ष केंद्रित केलं तर आपल्याला बाकीच्या गोष्टी आठवत नाहीत. मग आपण काय करायचं, नामस्मरण करण्या अगोदर थोडंसं एक प्राणायामाचा हा एक प्रकार आहे की श्वास 1-2 मिनटं काय करायचं, आपण श्वासाचा व्यायाम करायचा आहे, प्राणायाम करायचा. त्याच्यामुळं काय होतं, आपलं जे भरकटलेलं मन आहे, ते विचारांचा जो गोंधळ आहे तो सगळा हळूहळू कमी व्हायला सुरुवात होतो, मन जरा शांत व्हायला सुरुवात होतं आणि मग आपण नंतर नामस्मरण हळूहळू आपण सुरू करायचं. दुसरी गोष्ट आहे बघा की यामुळे आपलं नामस्मरणामध्ये चित्त एकाग्र होत नाही, कारण मनाला आपला सराव नसतो. आपलं जे दैनंदिन जीवन आहे त्याच्यामध्ये मन अनेक दिशांना धावत असतं. अचानक नामस्मरण करायला बसल्यावर ते स्थिर कसं होईल, तर होऊ शकत नाही, कारण दिवसभर मन सतत धावत असतं ना, कारण आपण मनाला एक ट्रेनिंगच दिलेलं नसतं. मग याच्यावर उपाय काय करायचं, दिवसातनं 2 मिनटे नामस्मरण करायचं, तेव्हा नंतरनं 5 मिनटे, हळूहळू 10 मिनटे असा आपण छोटा छोटा सराव सुरू करायचा. किंवा जेव्हा आपण नामस्मरण करायला बसतो त्यावेळेस जर आपल्या एवढा विचारांचा जर गोंधळ उडत असेल तर मनाला ट्रेनिंग कसं द्यायचं, तर जेव्हा आपण काम करत असतो तेव्हासुद्धा आपण नामस्मरण थोडं थोडं करायचा प्रयत्न करायचा. आपला महिला वर्ग आहे, महिला वर्ग आपण काय करू शकतो, ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो, स्वयंपाक करत असताना आपण परमात्म्याचं नामस्मरण गुणगुणू शकतो, गुणगुणत राहायचं. किंवा आपलं कोणतंही काम सुरू असेल त्यावेळेस नामस्मरण गुणगुणत राहायचं. किंवा आपण स्वमान स्वतःला देऊ शकतो की मी शांत स्वरूप आहे, मी शांत स्वरूप आहे. स्वयंपाक करताना एक स्वमान घेऊ शकतो आपण की मी शांत आहे, मी शांत आहे, मी शांत आहे. मग त्याचा परिणाम असा होईल की हळूहळू आपल्या मनाला एक एक विचार करायचे, एका विचारामध्ये स्थित राहण्याची आपल्याला सवय लागेल. मग त्यावेळी हळूहळू हा जो सराव आहे तो सरावच आपल्याला जेव्हा नामस्मरण करायला बसेल त्यावेळेसुद्धा स्थिर मनाला करण्यासाठी उपयोगी पडेल. त्यासाठी आपण दिवसभर थोडं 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 त्याला हे ट्रेनिंग देत राहायचे, एका विचारामध्ये स्थिर करण्याचा प्रयत्न करायचा. किंवा नामस्मरणसुद्धा आपण जेवताना, बसताना, उठताना, खाताना, पिताना आपण हे करू शकतो. मग ज्यावेळी आपण नामस्मरण करायला बसतो त्यावेळेसुद्धा आपलं मन एकाग्र होऊ शकतं. तिसरा जो आहे आपल्या भावनांचा जड भार. आपल्या मनामध्ये खूप साऱ्या भावना आहेत, काही पॉझिटिव्ह आहेत, काही निगेटिव्ह आहेत. आणि निगेटिव्ह भावना काय होतात, आपल्याला जड करतात, मनाला ओझं वाटतं आपल्याला, त्यामुळे आपण इरिटेड होतो, आपल्याला त्रासदायक वाटतं, आपलं कशातही चित्त लागत नाही, काहीही करण्याची इच्छा होत नाही. मग त्याच्यामध्ये राग असतो, दुःख असते, भीती असते, अस्वस्थता असते, ताण असतो. हे जे मन असतात ना ते मनाला आपल्या भारी करतात, जड करतात आणि मन मग देवाच्या नामस्मरणामध्ये लागत नाही.
कारण काय होतं, जेव्हा आपण जड मन नामस्मरणामध्ये कधी लागू शकत नाही. ज्यावेळेस नामस्मरणामध्ये आपल्याला मन लावायचं असेल त्यावेळेस आपलं मन हलकं असलं पाहिजे, त्यावेळेस ते स्थिर राहू शकतं. तर बघा काय करायचं, पहिल्यांदा याच्यावर आपण उपाय काय करू शकतो. ज्यावेळेस आपल्या मनामध्ये भावना खूप जड झालेल्या असतात त्यावेळेस पहिल्यांदा सुरुवातीला आपण काय करायचं, मनातल्या ज्या भावना आहेत त्या भावना प्रथम आपण स्वीकारायच्या. म्हणजे आपला हा स्वीकार भाव म्हणजे काय, समजा मला खूप राग येतोय तर मी हे स्वीकारलं पाहिजे की हा मला खरंच खूप राग येतो, मी खूप दुःखी आहे, खरंच मी खूप दुःखी आहे. हे पहिल्यांदा स्वतःला हे आपण सगळ्या भावना आपण स्वीकारायच्या आणि हे पण स्वीकारायचं की या गोष्टींमुळे माझं मन सध्या अस्थिर आहे. म्हणजे नेमका आपला प्रॉब्लेम काय आहे त्याचं थोडंसं चिंतन करायचं. नंतर म्हणायचं की आत्ता माझं मन अस्थिर आहे, चालेल, पण आता हळूहळू ते शांत होत आहे, शांत होत आहे. आता माझं मन हळूहळू शांत होत आहे. या निगेटिव्ह गोष्टींमधून माझं मन आता बाहेर पडत आहे. माझं हळूहळू मन आता शांत होत आहे, शांत होत आहे, शांत होत आहे, रिलॅक्स होत आहे. मी शांत आहे, मी शांत आहे, मी शांत स्वरूपात्मा आहे, मी शांत स्वरूपात्मा आहे. हळूहळू आपलं मन हे शांत व्हायला सुरुवात होईल. त्याच्यानंतर श्वासावरती लक्ष केंद्रित करून 1-2 मिनिटे श्वासाचा व्यायाम करून आपण काय करायचं, नामस्मरणाला सुरुवात करायची. त्याच्यानंतर चौथं जे कारण आहे की ते म्हणजे शरीराचा थकवा. थकलेलं शरीर असताना ते आपल्याला कधी शांत बसून देत नाही, कारण मन पटकन भटकतं. थकलेल्या शरीरामुळे काय होतं तर मन सतत भटकतं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, शरीराला निरोगी ठेवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. शरीराला थकवा कधी येतो, ज्यावेळेस शरीरामध्ये आपण म्हणतो ना शरीरामध्ये पॉवर कमी आहे, शक्ती कमी आहे, मग शरीराची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. असं नाही आहे की आपण फक्त आत्मज्ञान घेतलं आहे, आपण आता आपल्याला शरीराशी काय घेणे देणे, तसं नाही. आपल्याला शरीराची सुद्धा काळजी घ्यायची आहे, कारण नामस्मरण करत असताना जे माध्यम आहे ते आपलं शरीरच आहे. त्यासाठी आपल्याला ह्या शरीराचा सुद्धा वापर त्या ठिकाणी करायचा आहे, कारण शरीराशिवाय तर आपण बसू शकत नाही, काही करू शकत नाही, नुसते आत्मा काही करू शकत नाही. त्यासाठी शरीर हे माध्यम आहे, म्हणून आपण शरीराला निरोगी ठेवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. शरीराला योग्य आराम, योग्य झोप, योग्य आहार या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष द्यायचं नाही. उगाचच आपण काहीसुद्धा खायचं, काही कसंसुद्धा म्हणजे शरीराची आपण काळजी घ्यायची नाही. त्याला सात्विक आहार फार गरजेचा आहे, कारण मन भटकण्याचं कारण जे असतं ना ते तामसिक आहार, तामसिक आणि राजसिक आहार जो असतो ना तो आपल्याला मन भटकवण्यासाठी उपयोगी पडतो. नामस्मरणामध्ये मन एकाग्र शांत करण्यासाठी सात्विक आहाराची गरज आहे. बघा कधी पण एखादा दिवस आपण दिवसभर नुसते फळं खातो आणि फळं खाऊन बघा संध्याकाळी जेव्हा आपण नामस्मरण करायला बसतो ना त्यावेळेस आपलं शरीर आपल्याला कुठल्याही प्रकारची तकलीफ देत नाही, ते कोणत्याही प्रकार जड झालेलं नसतं.
जे नॉनव्हेज असतं ना, ते नॉनव्हेज पचनासाठी खूप वेळ लागतो. त्याच्यामुळं आपली बुद्धी त्या ठिकाणी कामाला लागते अन्न पचवण्यासाठी. आणि नॉनव्हेजला खूप वेळ, जास्त वेळ लागल्यामुळे ते अन्न जड असल्यामुळे त्याच्याकडे खूप वेळ जातो. आणि मग जर मेंदू त्या ठिकाणी जर गुंतला तर मग त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला खूप झोप येते आणि त्याच्यामुळे नामस्मरण आपलं होत नाही, बुद्धी जड होऊन जाते. त्यासाठी आपल्या शरीराला शांत झोप मिळणं गरजेचं आहे. शरीर ज्यावेळेस आपण झोपणार आहे त्या झोपण्याच्या अगोदर आपला 1 तास तरी आपल्याजवळ मोबाईल नसला पाहिजे. मोबाईलपासून आपण दूर राहायचं आणि ही थोडी हळूहळू सवय लावायची. सुरुवातीला 10 मिनटे बाजूला ठेवायचं, नंतर 15 मिनटे, नंतर अर्धा तास, नंतर 1 तास. 1 तास तरी आपण झोपण्या अगोदर मोबाईल घ्यायचा नाही, हे आपण सरावाने करू शकतो. या गोष्टी गरजेच्या आहेत. झोपण्या अगोदर मोबाईल 1 तास जरी आपण शांत आपण बाजूला ठेवला, नंतर एका तासाने आपण काय करू शकतो, एका तासाने पुन्हा आपण झोपायचं. आणि झोपल्यानंतर आपल्याला शांत जेव्हा झोप लागते त्यावेळेस आपण सकाळी पण फ्रेश उठतो आणि फ्रेश उठल्यानंतर आपलं शरीरही कुठल्या प्रकारे बोझिल झालेलं नसतं, जड झालेलं नसतं. मग त्याच्यामुळे आपण नामस्मरणामध्ये टिकू शकतो. कारण जेव्हा आपण नामस्मरण करायला बसतो त्यावेळेस आपल्याला झोप येते, कारण अति अन्न खाल्ल्यामुळे पण झोप येते. आहार हा योग्य असावा, जेवढा खायचा आहे तेवढाच असावा आणि सात्विक असावा. त्याच्यानंतर सकाळी उठून आपण काय करायचं आहे, 2-3 मिनटे स्ट्रेचिंग करून मग नामस्मरण करायचं आहे. किंवा आपण सकाळी उठल्यानंतर थोडंसं आपल्याला फ्रेश करण्यासाठी आपण सकाळी सकाळी जर आपण नामस्मरण करत असेल तर उठल्यानंतर आंघोळ करून जर नामस्मरण करायला बसलं तर खूप सुंदर, कारण आपण फ्रेश झालेला असतो, मग आपल्याला झोप पण येत नाही, थकवा येत नाही, कारण आपल्या शरीरामधला सगळा शीण निघून जातो. त्यामुळे नामस्मरण करत असताना आपण या गोष्टी शरीरासाठी तरी करणं खूप गरजेच्या आहेत. या जर गोष्टी आपण केल्या तर आपलं नामस्मरणामध्ये मन एकाग्र होतं. आत्ताच आपण पाहिले की मोबाईल आणि स्क्रीनचा अतिवापर टाळायचा आहे, कारण स्क्रीन काय करते, मेंदूला जास्त उत्तेजना देते. त्यामुळे झोपण्या अगोदर 1 तास मोबाईल आपण बाजूलाच ठेवायचा आहे आणि मनाला शांत अवस्थेमध्येच नेऊन आपण झोपायचं आहे. नामस्मरणाच्या आधी 10-15 मिनिटे तरी मोबाईलपासून दूर राहायला पाहिजे. स्क्रीन टाईम कमी करायचा, नंतरच नामस्मरण करायला बसायचं. कारण जर आपण एक 2-3 मिनटे, 5 मिनटे, 10 मिनटे जरी अगोदर मोबाईल बघितलेला असेल ना तरी नामस्मरणामध्ये चित्त एकाग्र होत नाही. त्याच्यामुळे हे रिझन राहत नाही की माझं नामस्मरणामध्ये मन एकाग्र का होत नाही. नाही, मोबाईल नामस्मरण करत असताना त्याच्या अगोदर 15 मिनटे स्विच ऑफच करून ठेवायचा. भलेही महत्त्वाचे कॉल येतील, पण याच्या अगोदर काही आपण आपल्याजवळ काय मोबाईलच होता का? नव्हता ना. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मोबाईलपासून थोडंसं दूर राहायचं, मग आपलं नामस्मरणामध्ये मन एकाग्र होतं.
त्याच्यानंतर नामस्मरण आपण कशासाठी करायचं याची जर आपल्या मनामध्ये स्पष्टता नसेल तर आपलं नामस्मरण होत नाही. कारण मनाला कारण समजले की ते स्थिर बसतं, अन्यथा ते कंटाळतं किंवा भटकतं. त्यासाठी आपण उपाय काय करू शकतो तर स्वतःला विचारायचं की मी नामस्मरण का करतो, हे मला आनंद देतं की मला कोणी सांगितलं आहे. जर कोणी सांगितलं जबरदस्तीने तर आपण नाही करू शकत आहे. पण जेव्हा आपल्या मनाला कळतं की नामस्मरण केल्यानंतर आपल्याला काय फायदे होणार आहेत, आपल्या जीवनामध्ये काय बदल होणार आहे, आपल्याला जर त्याचं महत्त्व माहीत असेल नामस्मरणाचं, तर आपण नामस्मरण करायला बसल्यानंतर आपलं मन हे नामस्मरणामध्ये स्थिर बसतं. कारण मन हे असंच बसत नाही. जेव्हा आपण त्याला छान समजावतो की हे असं असं आहे, तसं तसं आहे, त्यावेळेस आपोआपच आपलं मन हे नामस्मरणामध्ये स्थिर बसायला सुरुवात करतं. त्याच्यानंतर बघा, आपण खूप सारे म्हणजे हा जो आपला चॅनेल आहे त्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये नामस्मरणामुळे आपल्या जीवनामध्ये काय काय चमत्कारिक बदल होतात याच्यावरती आपण व्हिडिओ टाकलेले आहेत, ते व्हिडिओ पाहू शकता. त्याच्यामुळे काय होऊ शकतं, नामस्मरण करण्यासाठी आपल्याला एक छान अशी प्रेरणा आपल्या मनामध्ये जागृत होऊ शकते. त्याच्यानंतर सातवं जे रिझन आहे ते म्हणजे वातावरण योग्य नसणे. आपण जेव्हा नामस्मरण करायला बसतो त्यावेळेस जर गोंगाट असेल आजूबाजूला, घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आवाज असतील, त्याच्यानंतर आपल्याला कामांची जर आठवण आली त्यावेळेला तर आपलं नामस्मरण होऊ शकत नाही. किंवा वस्तू जर अव्यवस्थित असतील, एका ठिकाणी नसतील तर आपल्याला नामस्मरणामध्ये चित्त एकाग्र होत नाही. घरामध्ये जे वातावरण असतं ते वातावरण जर अस्वस्थ असेल किंवा घरामध्ये ज्या असणाऱ्या वस्तू आहेत त्या वस्तू जर अस्ताव्यस्त असतील ना तर त्याच्यामुळे सुद्धा आपलं नामस्मरणामध्ये चित्त लागत नाही. अस्वच्छता असेल, त्यासाठी जेव्हा आपण नामस्मरण करायला बसतो त्यावेळेस घरामध्ये स्वच्छता असावी, छान असावं वातावरण आणि वातावरण महत्त्वाचं म्हणजे शांत असावं. त्यासाठी पहाटेच्या वेळी नामस्मरण करावं किंवा झोपण्या अगोदर करावं, सगळे झोपलेले असताना. त्यावेळेस आपलं नामस्मरणामध्ये खूप छान पद्धतीनं चित्त एकाग्र होऊ शकतं. त्यासाठी एखादा शांत जागा निवडायची, दिवा, अगरबत्ती किंवा एखादी छोटी प्रतिमा असेल परमात्म्याची ती आपण समोर ठेवू शकतो आणि नामस्मरण करू शकतो. त्याच्यानंतर आठवं जे रिझन आहे की स्वतःवर जास्त जोर देणे. कधीकधी आपल्या नामस्मरणामध्ये मन लागत नाही म्हणून आपण काय करतो, मन का लागत नाही, माझं मन का लागत नाही, लागलंच पाहिजे, माझ्याकडून का होत नाही, अशी अपराधाची भावना निर्माण होते आणि एकाग्रता अधिक त्याच्यामुळे कमी होते. ही जी अपराधीपणाची भावना कधी निर्माण करायची नाही. एकदम सहज, रिलॅक्स, शांत अवस्थेमध्ये आपण नामस्मरण करायचं, करत राहायचं.
त्यासाठी आपण असं जर अपराधीपणाची भावना आली तर सर्वात प्रथम आपण स्वतःबद्दल आपण प्रेम जागृत केलं पाहिजे की मी परमात्म्याचं लेकरू आहे, माझं नक्की नामस्मरणामध्ये मन लागेल. आपण आणि स्वतःवरती प्रेम करायचं की मी साधारण नाही आहे तर मी प्रेमस्वरूप आहे, माझ्यामध्ये अफार प्रेम आहे, माझं प्रेम परमात्म्यापर्यंत पोहोचते आणि तो मला साथ देतोय. हा जो संकल्प आहे ना, शक्तिशाली संकल्प आपण करायचा. नामस्मरण म्हणजे जबरीने करायचे काम नाही, ते प्रेमाने करायचं काम आहे. त्यासाठी हृदयामध्ये अपार प्रेम जागृत करा, आपोआपच परमात्म्याजवळ आपलं नामस्मरण पोहोचतं. त्यासाठी संत म्हणतात की मन वश होत नाही ते दोष नाही, पण मन प्रेमाने जोडले की ते स्वतः शांत होतं. प्रेम हे खूप महत्त्वाचं आहे. मनाला वश करण्यासाठी, परमात्म्याच्या नामस्मरणामध्ये लावण्यासाठी ते हृदयामध्ये प्रेम जागृत झालं पाहिजे, तेव्हा आपोआपच मन लागायला सुरुवात होतं. नामस्मरण सहज लागण्यासाठी सोपा व्यायाम आहे. सर्वप्रथम 5 वेळा खोल श्वास घ्या. मनात फक्त श्वासाकडे लक्ष द्यायचं. मग मनात हळूच नाव घ्या, जे नामस्मरण आहे ते. तुही निरंकार मैत्री शरण हा मैनू बख्शलो, ओम नमः शिवाय, श्री राम जय राम जय जय रघुवीर समर्थ. जे काही आपण नामस्मरण करतोय ते नाम घ्यायचं. मन भटकलं तरी फक्त परत नावाकडे आणायचं आणि कोणालाही दोष द्यायचा नाही. हे एवढे सगळे जरी उपाय आपण यावेळी केले तरी आपलं नामस्मरणामध्ये चित्त एकाग्र होण्यापासून आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. हे उपाय खूप महत्त्वपूर्ण आहेत. हे उपाय जर आपण आपल्या जीवनामध्ये केले तर आपलं नामस्मरणामध्ये चित्त एकाग्र होणारच, हा माझा दृढ विश्वास आहे. ज्यावेळी तुम्ही हा व्हिडिओ पाहाल आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ही कृती कराल आणि त्याच्यानंतर जो तुम्हाला अनुभव येईल तो अनुभव तुमचा या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आपण हा व्हिडिओ इथेच थांबूयात. धन्य निरंकारजी.